अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे।
हॅलो हॅलो, धन्यवाद रसिको, धन्यवाद. श्री कालकाई देवी रिमिक्स naman मंडळ याचकडून श्री कालकाई देवी वाटत naman मंडळासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय. त्याचप्रमाणे श्री प्रीतम संतोष मांजरेकर यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलंय. सर्व बक्षिसांचे आम्ही कालकाई देवी naman मंडळ.
हॅलो हॅलो, धन्यवाद रसिको, धन्यवाद. श्री कालकाई देवी रिमिक्स naman मंडळ याचकडून श्री कालकाई देवी वाटद naman मंडळासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आले. त्याचप्रमाणे श्री प्रीतम संतोष मांजरेकर यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आले. सर्व बक्षिसांचे आम्ही कालकाई देवी naman मंडळ सादर करत आहोत. श्री गणेशाची एक लीला, श्री गणेशाची एक लीला, लोभासुराचे गर्वहरण, लोभासुराचे गर्वहरण, लोभासुराचे गर्वहरण.
शिव्या देऊ नको, दाखवणार नाही. किशोर आहे.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
प्रणाम गुरुवर्य, प्रणाम.
आशीर्वाद असो.
गुरुवर्य, मला असा एखादा उपाय सांगा की या देवासूची सारी दौलत माझी होईल, साक्षात लक्ष्मीमाई दासी असेल अशी माझी इच्छा आहे.
वत्सा, यावरती एकच उपाय आहे. देवाधिदेव श्री महादेव याची तुम्ही तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घ्या, तरच तुम्हाला कार्य सफल होईल.
गुरुवर्य, आपण सांगितल्याप्रमाणे मी महादेवाची तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतो. मला आशीर्वाद द्या.
तथास्तु.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
त्याचाच आवाज येतोय जास्त.
विठूला गप कर, कट कर.
नमः शिवाय, नमः शिवाय.
लोभासुरा, अरे लोभासुरा, नयन उघड, नयन उघड.
कोण? साक्षात महादेव. प्रणाम शिवशंभो, प्रणाम. देवा, आपण मला दर्शन दिले, मी धन्य झालो देवा, मी धन्य झालो.
लोभासुरा, तू माझी कशाची आराधना करत आहेस?
देवा, मी तर तुम्हाला माझ्या उपासनेच्या बळावर प्रसन्न करून घेतलं आहे, तेव्हा मी जो वर मागेल तो तुम्हाला द्यावाच लागेल.
लोभासुरा, तू जो वर मागशील तो मी तुला देण्यास अधीन आहे. पण पण या सृष्टीच्या नियमानुसार जर त्या वराचा दुरुपयोग केलास तर त्याचे परिणाम फार वाईट होतील. लोभासुरा, फार वाईट होतील. बोल, तुला कोणता वर हवा आहे?
देवा, या देवसृष्टी साई नंतर माझी व्हावी, साक्षात लक्ष्मी ठाई वास करावा अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी मला शक्ती द्यावी देवा, मला शक्ती द्यावी.
लोभासुरा, मी तुला वर देत आहे, किंतु मी तुला पुन्हा कथन करतो. लोभासुरा, धनाचा अतिलोभ करू नकोस. अतिलोभ केल्याने त्याचा सर्वनाश होतो.
नाही देवा, सर्वनाश शक्य नाही. देवा, देवा तुला वर द्यावाच लागेल, नाहीतर तू दिलेल्या वचनाला जागला नाहीस असा डाग लागेल तुला. तेव्हा तुला वर द्यावाच लागेल.
ठीक आहे, तथास्तु.
<laughs> त्या शंकराकडून मला जो वर प्राप्त करायचा होता तो मी करून घेतलाच. बस, आता जास्त विनम्र न लावता त्या शंकराने दिल्या वराचा उपयोग करून त्या देवसृष्टीतील सर्व प्राप्त करण्यास आरंभ करूया.
नारायण
कोण? नारद मुनी.
नारायण येशी खाली येताना जासी खाली जाताना, येशी खाली येताना जासी खाली जाताना, सटविन भाग्य तुझे लिहिले, सटविन भाग्य तुझे लिहिले, हे मानवा
गरवान गर तुझे भरले मानवा, गरवान गर तुझे भरले मानवा, गरवान गर तुझे भरले मानवा, गरवान गर तुझे भरले.
अरे लोबासुरा, तू तर फार आनंदात दिसत आहेस.
एवढ्या आनंदामागचे कारण तरी काय लोबासुरा? नारायण नारायण.
अरे नारदा, मी महादेवाच्या वर प्राप्तीने या देवसृष्टीतील सर्व धन प्राप्त करून सर्व धनवान बनणार आहे, असा वर मग शंकरांनी दिला आहे.
नारायण. ही तर सकल देसाने चिंतेची बाब आहे.
काय म्हणालास?
नारायण नारायण. अरे लोबासुरा, अतिलोभ योग्य नाही.
बस नारदा, बस.
नारायण नारायण
आता तुझ्या मुखातून एकही शब्द उच्चारू नकोस. बस.
नारायण नारायण
आता या कार्यास ज्यानं मला निर्माण केलं तो धनसंपन्न कुबेर त्याच्यापासून कार्यास आरंभ करतो.
नारायण नारायण. विनाश काली विपरीत बुद्धी. नारायण नारायण. अंती जासी लेकलाच प्राण्या, अंती जासी लेकलाच प्राण्या, माझे माझे म्हणून नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
अंती जाशील एकलाच प्राण्या, अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणून नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
बहीण भाऊ कुणाचा नाही कुणाचे सगळे सोयरे.
नाही कुणाचे
मेल्या मागे सर्व राहिले सुटल धागे दोरे. मेल्या मागे सर्व राहिले सुटल धागे दोरे. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
हत्ती जाशी एकलाच प्राण्या, हत्ती जाशी एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणून नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे
नारायण नारायण. नारायण नारायण नमो आदिगण, नमो आदिगण हा सोहं गजानन. नमो आदिगण हा सोहं गजानन. देव सर्वंदिते गणरायाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला.
नमो आदिगण हा सोहं गजानन. नमो आदिगण हा सोहं गजानन. देव.
वंदिती गणरायाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला.
नारायण नारायण. प्रणाम कुबेर स्वामी, प्रणाम.
प्रणाम मुनिवर्य.
नारायण नारायण.
मुनिवर्य, आज येण्याचे प्रयोजन?
नारायण नारायण. कुबेर स्वामी, आपण या देव सृष्टीमध्ये सर्वात धनवान आहात. आपणास कोणत्याही धनाची कमतरता नाही. नारायण नारायण. आपल्या महालात साक्षात लक्ष्मी अवतरले, आपणास कोणती चिंता नाही. नारायण नारायण. पण
पण पण काय मुनिवर्य, पण काय?
नारायण नारायण. कुबेर स्वामी, आपल्या समोर कथन करताना आम्हास फार अवघड वाटत आहे. नारायण नारायण.
मुनिवर्य, आपण कोणताही संकोच न करता आम्हासमोर ते कथन करा. आम्ही ते श्रवण करण्यास फार आतुर झालो आहोत.
नारायण नारायण. कुबेर स्वामी, आपल्यापासून निर्माण झालेला असुर दैत्य लोभासुर, त्याला धनाची फार आस लागले. नारायण नारायण. त्यासाठी त्याने भगवान शंकराने तपश्चर्या करून तसा वरही प्राप्त करून घेतलाय आणि त्याच कार्याचा आरंभ तो आता आपणापासून करण्यात येत आहे. नारायण
पांडुरंगा तू विटेवरी, देवा बसला जरा तरी युगात विसवा.
नारायण
यावे यावे नारद मुनी, आज अचानक येण्याचे कारण?
नारायण नारायण. वैकुंठपती विष्णू देवा, तो लोभासुर दैत्य अति लोभाने फार माजलाय.
तो सकल देवतांना पराभूत करून तो आपल्या वैकुंठ नगरीत येत आहे.
तुम्हाला ठाऊक असेलच की मी देवसृष्टीतील सर्वात धनवान म्हणू इच्छितो. देवा, देवा, तुमच्याकडे सारे धन माझ्या स्वाधीन करा.
नाही लोभासुरा, नाही, हे कदापि शक्य होणार नाही. लक्ष्मीचे धनसंपत्ती ती जिथे वास करते तिथे सुख, शांतता, समाधान असते. तुझ्यासारख्या अतिलोभाने माजलेला असूर कधी सर्व सर्वश्रेष्ठ धनवान बनू शकत नाही.
<laughs> हे विष्णू, हे तत्वाने मला ऐकू नकोस. मुकाट्या धनाच्या स्वाधीन कर.
लोभासुरा, अतिधनाचा गर्व हा विनाशाचे कारण बनते. तेव्हा तू या क्षणी तुझा निर्णय बदलावा.
हे विष्णू, माझा अंत पाहू नकोस. आता माझी सहनशक्ती संपली आहे. मुकाट्या धनाच्या स्वाधीन कर, नाही तर. हे विष्णू देवा, अरे हा लोभासूर, हा लोभासूर घेतलेला पूर्ण करणारच. <laughs> आता आता हे सारे धन माझे झाले आहे. <laughs>
स्वयं धनश्रेष्ठ समजत आहे. सर्वदेव सर्वदेव चिंतेत, सर्वदेव चिंतेत.
देव, या देवसृष्टीवर फार मोठं संकट आलंय. लोभासुराने आपल्या सर्वांचे धन लुटून स्वयं धनश्रेष्ठ समजत आहे.
हो देव, याचे निवारण कसे कसे तरी कसे करावे हे काही सुचतच नाही.
नारायण
करण्यास फार आतुर झाला आहोत.
नारायण नारायण. देव, या समस्येचे निवारण तुम्हा देवांचे गुरु बृहस्पती ते त्यातून मार्ग काढू शकतात. तेव्हा तुम्ही त्यांचे त्वरित दर्शन करून आपली कथा वर्णन करावी. नारायण नारायण.
मुनिवर्य, आपण सांगितल्याप्रमाणे आम्ही सकळ देव बृहस्पतीकडे प्रस्थान करू. चला देव.
नारायण नारायण. नारायण नारायण. चंदमाने विठ्ठलाचा जीवाला लागला, भक्तिभाव अंतरीचा यामनी दाटला, तुझ्यासाठी चंदनाचा देह झिजला, वैष्णवात माणुसकीचा देव पाहिला. विठ्ठला माय बाबा विठ्ठला, विठ्ठला माय बाबा.
<laughs> हे गजानना, अरे तू तू मला उपदेश करतोस या लोभासुराला? <laughs> अरे गजानना, हा लोभासूर सर्वश्रेष्ठ आहे, सर्वधन संपन्न आहे. <laughs>
लोभासुरा, दुसऱ्याचे हिसकावून घेतलेले धन कधीच फल प्राप्त होत नाही. तेव्हा मुकाट्याने ते धन सकल देवदेवतांना परत कर, नाही तर.
नाही, ते कदापि शक्य नाही. <laughs>
ॐ मातृपितृ देवताभ्यो नमः.
नाही प्रभू, मला क्षमा करा प्रभू, मला क्षमा करा.
लोभासुरा, तुझ्या दुर्दशेला कारण मी नसून तुझा अतिलोभच आहे. टाकून दे अतिलोभ, तेव्हा तू सुखशांतीने जगू शकशील.
हे प्रभू, नाही, मला जीवदान द्या प्रभू, मला जीवदान द्या.
लोभासुरा, तुझ्या या दुर्दशेला कारण मी नसून तुझा अतिलोभच आहे. टाकून दे अतिलोभ.
हे हे कार्तिक स्वामी, आता तुम्ही माझ्याकडून काय घेण्यासाठी आला? माझे सारे धन तर खजाने प्राप्त करून घेतले आहे आणि आता तुम्ही माझ्याकडून काय घेण्यासाठी आला? काय घेण्यासाठी?
लोभासुरा, मी तुझ्याकडून काही घेण्यासाठी नाही तर काही देण्यासाठी आलोय, ते म्हणजे वास्तविक धन.
वास्तविक धन? मग मग विलंब का करता कार्तिक स्वामी? द्या द्या मला वास्तविक धन द्या.
लोभासुरा, आणि हे वास्तविक धन आहे ओम गम गजाननाय नमः. या मंत्राचा जप कर. लोभासुरा, या मंत्राच्या जपाने तू तुझे स्वतःचे धन गमावले त्याहीपेक्षा अधिक बहुमूल्य धन प्राप्त करशील. ओम गम गजाननाय नमः.
ओम गं गजाननाय नमः. ओम गं गजाननाय नमः. ओम गं गजाननाय नमः. देवा, मी धन्य झालो देवा, मी धन्य झालो. आजपासून मला हवं असेल तेवढे धन स्वतःची बाळगेल. ओम गं गजाननाय नमः. ओम गं गजाननाय नमः.
ओश ओश.
एक शबास. आहा. ए!